नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजच्या पाच इंचाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. एकदम परफेक्ट असं बाही कटिंग आपण आज पाहणार आहोत. तर याआधी मी पहा अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी काही काही व्हिडिओमध्ये बाही कटिंग दाखवत नाही. सेपरेट असे बाही कटिंगचे व्हिडिओ मी दाखवलेले आहेत आणि त्यामध्ये मी जास्तीत जास्त सात इंचाच्या पुढे बाही कटिंग दाखवलेलं आहे. तर आज आपण पाच इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहूया. तर पाच इंचाची बाही आहे तर त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. तर आता या इथे पहा, अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करा आणि जर साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करा. इथे मी अस्तरची बाही कटिंग करत आहे तर सहा इंच पहा या इथे मी असं मार्किंग केलेलं आहे. अजून एकदा असंच सहा इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे एक मी अशी लाईन ओढून घेतली पहा. अगदी सावकाश आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला आकार कसे द्यायचे, बाही रुंदी कशी काढायची, बाही रुंदी तुम्हाला जर जमत नसेल, दोन इंच शिलाई मार्जिन असेल तर तुम्ही काय कराल, किती मार्जिन घ्याल, म्हणजे बाही रुंदी किती घेणार, दीड इंच शिलाई मार्जिन असेल तर बाही रुंदी किती घेणार, हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कॅप हाईट घेणार आहे मी साडेतीन इंच. इथेही मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं पहा आणि एक लाईन ओढून घेतली. आता आपल्याला बाही रुंदी काढायची आहे. तर पहा अडतीस साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, साडेनऊ इंच. तर साडेनऊ आपण जसं छातीचं मार्किंग करतो त्याप्रमाणे पहा इथे चौथा भाग केला साडेनऊ. तर जेव्हा तुम्ही ब्लाऊजमध्ये दीड इंच असं शिलाई मार्जिन घेता, दीड इंच, त्यावेळेस आपल्याला पहा साडेनऊ इंच आहे असं बाही रुंदी म्हणून वापरायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेता ब्लाऊजमध्ये त्यावेळेस मात्र इथे अर्धा इंच वाढवायचं आहे त्यामध्ये आणि दहा इंच इथे बाहीची रुंदी आपल्याला वाढवायची आहे, करायची आहे. म्हणजे बाहीची रुंदी मतलब म्हणजे बाहीची घडी. इथे पहा मी साडेनऊ इंचावरती मार्किंग करणार आहे. तर इथे साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं, अजून एकदा मी साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथून एक सरळ लाईन ओढून घेते.
या पद्धतीने. तर ही झाली आपली बाहीची घडी. माझ्या ब्लाऊजमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन असतं म्हणून मी पहा इथे बाहीची घडी जी आहे ती साडेनऊ इंच टोटल घेतली. आता आपण दीड इंच शिलाई मार्जिन आहे आपलं ब्लाऊजमध्ये म्हणून इथं दीडच इंच घ्यायचं आहे. जर तुमच्या ब्लाऊजमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन असेल तर तुमची ही जी घडी आहे इथे मी साडेनऊ इंचावरती मार्किंग केलेली ही दहा इंचावरती येणार इथे अशी, आणि इथून मग आपलं हे दोन इंच शिलाई मार्जिन असणार आहे. म्हणजे इथेच हा पॉईंट हा पॉईंट जो आहे तो इथेच येणार, फक्त एवढा फरक येईल दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा हे रुंदी जी आहे ती तेवढी थोडीशी कमी होईल, बाकी काही फरक नाही. हा पॉईंट जिथे आहे तिथेच येणार आहे. ह्या पॉईंटपासून आपण एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. ओढल्यानंतर इथे एक इंच घ्यायचं. आता ही जी तिरकी लाईन आहे पहा किती इंच आहे हे पाहायचं, तर टोटल आहे पावणे नऊ इंच, तर त्याचा असा मध्य करायचा. परत याचा मध्य आणखीन करून घेऊया या पद्धतीने पहा. तर या इथे पहा मी चार भाग तयार केलेत, एक दोन तीन आणि चार. इथे वरती अर्धा इंच, परत इथे वरती अर्धा इंच आणि इथे खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आहे. तर तुम तुम्हाला आता समजलंच असेल बाहीची घडी कशी काढायची. बाहीच्या उंचीमध्ये सुद्धा मी किती इंच मिक्स करायचं हे सांगितलेलं आहे. आता आपण आकार द्यायला शिकायचं आहे. तर हे चार पॉईंट काढून घेतलेत पहा, एक दोन तीन चार असे चार भाग तयार झालेले आहेत. याने काय होतं, जो बाहीला आकार आहे तो एकदम परफेक्ट असा द्यायला येतो. तुम्ही आता इथे पाहाच, एकदम पानाचा जो आकार असतो तो ॲक्युरेट असा आपला पानाचा आकार निघणार आहे. ह्या एक इंचाचा पॉईंट आहे तो या अर्धा इंचावरती आणून जोडायचा. पहा इथे आता हा जो सेंटर आहे यावरती आणून या पद्धतीने जोडायचं आणि हा पॉईंट जो आहे ते परत खालच्या अर्धा इंचाच्या पॉईंटवरती नेऊन असं आपल्याला जोडायचं आहे. तर हा जो आतला पानाचा आकार आहे तो काही जणांना जमत नाही, तर पहा एकदम सोप्या पद्धतीने इथे मी हा तुम्हाला तयार करून दाखवला. बाहेरचा आकार कसा द्यायचा इथे पहा, असं पाव इंच वरती घ्यायचं, या अर्धा इंचावरती असंच जायचं सरळ स्ट्रेट असं, आणि हा अर् हा इथे पॉईंट आहे या पॉईंटवरती आपल्याला असं नेऊन जोडायचं आहे या पद्धतीने. असा बाहेर आकार देऊ नका पहा, म्हणजे इथून असा हे जे कपडा एक्स्ट्रा राहतो ना याचा फुगा येतो किंवा घोळ येतो, तर ते येऊ नये म्हणून या पद्धतीने आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर इथे पहा, पानाचा जो आकार आहे तो एकदम परफेक्ट असा तयार झाला. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्या सहज आकार देऊ शकतील या पद्धतीने मी तुम्हाला इथे आकार द्यायला सांगितलेलं आहे. दंडघेर साडेसहा इंच दंडघेर आहे पहा, आणि पुढे मी दीड इंच हे शिलाई मार्जिन घेतलं. हे जोडून घ्यायचं इथे आणि इथून अर्धा इंच कमीत कमी असं डाऊन करायचं. हा जो आपला पाठीमागचा आकार आलेला आहे इथून असं डाऊन करायचं. याने बाही जेव्हा आपण स्टिच करतो त्यावेळेस एकदम परफेक्ट अशी बाही बसते. कॅप हाईट मी या इथे साडेतीन इंच घेतलेली आहे. जर तुमची बाही कमी असेल चार इंच वगैरे तर तुम्ही या इथे तीन इंच कॅप हाईट घेऊ शकता. तर जर जशी आता ही साईज अडतीस मोठी आहे म्हणून मी या इथे साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. इथे जर तुमची बत्तीस साईज असती तर तुम्ही इथे तीनच इंच कॅप हाईट घ्या. आणि जरी मोठी साईज असली आणि बाहीची उंची जर कमी असेल तर मात्र तुम्हाला इथे कॅप हाईट जी आहे ती कमी करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट आपल्याला चेंज करावी लागते. आता आपण ही जी बाही आहे ती कटिंग करून घेऊया. तर या इथे पहा, मी या पद्धतीने बाही कटिंग करून काढलेली आहे. आता पुढचा भाग आपण कट करून काढूया. हा जो पानाचा आकार आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थित असा कट करून काढायचा आहे. तर बघा, या पद्धतीने हा पानाचा जो आकार आहे तो कट होऊन निघायला हवा. किती सुंदर असा आकार आपला कट होऊन निघालेला आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला पाच इंचाची जी बाही आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे अडतीस साईजमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.